सहकार भारती ही देशव्यापी सहकारी संस्थांच्या शुद्धी आणि वृद्धीसाठी, सहकारी संस्थांच्या संघटनांसाठी काम करणारी सहकार भारती ही देशव्यापी संघटना आहे. या सहकार भारतीचं ब्रीद आहे, बिना संस्कार नहीं सहकार, बिना सहकार नहीं उद्धार. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सहकार भारती काम करतीये. सहकार भारतीचं एकूण कार्य, सहकारी संस्थांचं कार्य, सहकार चळवळीत घडणाऱ्या सगळ्या घडामोडी याचा वृत्तांत सहकार सुगंध या सहकार भारतीच्या मुखपत्रामधून घडतो. सहकार सुगंध हे मासिक महाराष्ट्रातून मराठीमधनं प्रसिद्ध होत आहे. खूप चांगल्या पद्धतीचे सहकार चळवळीचे सकारात्मक लेख, माहितीपर आणि अतिशय अभ्यासपूर्ण असे लेख सहकार सुगंधमध्ये प्रसिद्ध होतात. नुकताच सहकार सुगंधचा दिवाळी अंक प्रसिद्ध झालाय. महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व सहकारी संस्थांमध्ये पोहोचणारं हे एकमेव मासिक आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहकार भारतीच्या मुखपत्राचा म्हणजेच ह्या सहकार सुगंध मासिकाचा अवश्य वर्गणीदार व्हावं, वाचक व्हावं आणि सहकार सुगंध परिवाराशी आपण जोडलं जावं, हेच आवाहन. धन्यवाद.